तर आता चाललेली आहे मच्छी बनवायची, मच्छी रस्सा बनवणार आहे. तर हाय सर्वांना, मी आता बनवत आहे मच्छी. चिकन? ये चिकन नहीं है, मच्छी है, मच्छी. देख, मच्छी है. लाइबा, तेरे को पसंद है ना?
हाँ.
फिर वहाँ बोल, बोल, वहाँ पर बोल.
हमारे को मच्छी पसंद है.
किसको किसको पसंद है?
तुझे पसंद है क्या?
तुम्हारे को पसंद है क्या?
हमारे को भी पसंद है. ईशान पसंद और जोया को नहीं पसंद.
हाँ, मुझे और लाइबा को पसंद है. तर आता बघा, ह्या मच्छीला मी मसाला लावून घेतलेला आहे. इथं तेल पण आता चांगलं गरम झालेलं आहे. लाइबा, जरा अंग प्याते, सरक सरक. तर आपण अगोदर मच्छी बनवताना मच्छी हे थोडंसं गरम करून थोडीशी तळून घ्यायची असते, ते आम्ही घेत आहोत. कॅमेरामॅन थोडंसं ह्याच्यामध्ये <laughs> भीती वाटायला लागले, तडातड तडातड हे उडायला लागले, तेल अंगावरती यायला लागले. तर हे पूर्ण तळून घ्यायचं नाही बरं का. हे तळल्यानंतर म्हणजे जेव्हा आपण रस्सा बनवतो ना, त्या रश्श्यामध्ये हे मच्छी आहे ना विरघळत नाहीये, त्याच्यामुळे मच्छी आपल्याला तळून घ्यायची असते. तर इथं बघा किती छान असं मस्त तळून झालेलं आहे. हे बघा, हे फक्त आपल्याला असं तळून घ्यायचं आहे. तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेलच आहे की आपण मच्छी बनवतो कशी. तर आम्ही मच्छी फ्राय काही करणार नाही, मच्छी रस्सा बनवणार आहे. आऊच. तर आता मग मी म्हणजे म्हणजे जेव्हा पहिले चार पीस टाकले होते ना, तेव्हा तेल उडून माझ्या अंगावरती आलं, इथं चटका बसला मला. माहित नाहीये, बहुतेक फ्रीजमध्ये मच्छी ठेवल्यामुळे ते तेलामध्ये तडातड तडातड असं वाजायला लागले आणि तेल अंगावरती आलं ना, त्याच्यामुळं असं मी हे प्लेट पकडलेली आहे.
ओ, मामा.
आता मामा, मामा.
मामा, मेरे सिर पर उड़ के आ गया.
लाइबा के सिर पर उड़ के आ गया. आणि माझ्या इथे धरणार, इथे मला चटका बसला लय मोठ्यानं, असं मच्छी फुटली. हे काय म्हणते, हे बघा, हे तळल्यानंतर ना असं होतं. हे बघून घ्या, किती मस्त वाटते ना. तर आता जेव्हा आपण आता रस्सा बनवणार आहे, त्या रश्श्यामध्ये हे पीस सोडायचे फक्त. तर मसाला आपण लावलेला आहे, लिंबू लावलेला आहे त्याला, लिंबूचा रस पिळलेला आहे त्याच्यावरती आणि मच्छी फ्राय मसाला लावलेला आहे आणि आपण तळून घेतोय आता.
लय जोर से चटका बैठा मेरे को.
मुझे भी सिर पर बैठा.
देख देख देख, तेल उड़ गया. देख, दिखा दिखा दिखा, देख है क्या तेल? यहाँ पे बहुत जोर से चटका बैठा मेरे को.
अरे वहाँ भी.
इधर दिखा जा तो.
मम्मी, मम्मी, वहाँ जस्ट ऐसे पटेल उड़ के आ गया.
बंद करो, बंद. चटका बैठा ना तुझे भी? ये सब ना आयशा के तेरे वजह से हुआ ये सब.
हाँ.
आयशा की वजह से हुआ है.
मेरे भी ऊपर वहाँ भी इंजन है ना?
हाँ?
इंजन.
अब यहाँ पे बहुत बड़ा छाला आने लगा.
मम्मी, वहाँ इंजन है ना?
व्हिडिओच्या नादात मला लय मोठा चटका बसला इथं. मला इतकी आग व्हायला लागली ना इथं. हो रे क्या?
बच्चा से मम्मी का फोटो आता.
तर हे मच्छी अशी सगळी तळून घ्यायची आपल्याला. हे तळून घेतलेली आहे. पूर्ण तळून घ्यायची नाहीये, हे म्हणजे मीडियम असे तळून घ्यायचे. पूर्ण तळून घेतल्यानंतर मग रशामध्ये मग हे सगळं मच्छी फुटणार, अशी विरघळणार त्याच्यामध्ये. तर आता आपण मच्छी तळून घेतलेली आहे. आता ह्याच ऑइलमध्ये आपण थोडंसं ऑइल टाकूया आणि त्यासाठी हा मसाला केलेला आहे. मसाला जास्त टाकायचा नाही आहे. ह्याचा रस्सा म्हणजे जास्त मसाला टाकून करायचा नाही. तर हे बघून घ्या, हे आपला मसाला किती छान झालेला आहे.
उसे लगा रही, उसे लगा रही. ये नहीं उठता ना मम्मी, मम्मा, ये उठता नहीं ना ना ये.
तर इथं मी बनवलेलं आहे झिंगा चटणी बनवलेली आहे. किती छान आहे बघा, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तर हे बघून घ्या, हे झिंगा चटणी सुकी बनवलेली आहे, खूपच छान लागते. मटण, अंडी जे पण काही असेल ते सगळ्यांची पद्धत वेगवेगळी येते बनवायची आहे ना. तर आमची पद्धत अशी आहे मच्छी बनवायची. तर कट वगैरे कसं आहे बघा, खूपच छान. ह्यांना तर, आमच्या ह्यांना तर खूप मच्छी आवडते. आता चिकन बंद, आता फक्त मच्छी आणायची, आता चिकन मटन बंद. तर बघून घ्या, मस्त असा ह्याला कट वगैरे सुटलेला आहे बरं का. तर आता हा रस्सा जवळपास 5 मिनिटं झालं शिजत आहे. तर चला, आता आपण हे पीस आहेत ना ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. लाइबा, तेरे को पसंद है क्या?
मैं तो अभी.
तर आपण हे सगळे पीस ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. जा तू तेरे आबू के फोन में वीडियो शूट कर जा. ऐसा करो नको, गांधी कट मारूंगी तेरा, गांधी कट. वाव, किती छान.
किती मस्त हा असा मस्त झालेली आहे भाजी. मला तर खूपच, तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघून घ्या. तर हे मच्छी आपली आता तयार झालेली आहे. आता ह्याला लो फ्लेमवरती आपण 5 मिनटं फक्त ठेवणार आहे. तर बघून घ्या तुम्ही, किती छान असा मस्त असा कलर आलेला आहे. चला, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, मी बनवली मच्छीची भाजी, मच्छीची आमटी, आमटीच म्हणतात ना, तर कसे झाले हे बघा. इकडे हे आहे झिंगा चटणी. <coughs> मच्छी हे जास्त नसते बरं का, आठवड्यातून एकदा असते. आठवड्यातून नाही, महिन्यातून एकदा दोनदा म्हटलं तरी चालेल. जास्त वेळ काय, जास्त म्हणजे आम्ही काही खात नाही मच्छी, पण आता मच्छीच खाणार आहे इथून पुढे आता कधीतरी.